नमस्कार मंडळी, मी वनमाला तुम्हा सर्वांचे Maze Tiny Universe या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत भरली वांगी, याला मसाला वांगी पण म्हणतात. त्यासाठी आपण आधी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, ते मिक्सरला लावून त्याचा एक बारीक कूट करून घेणार आहोत. आणि आता ही जी वांगी आहेत ते आपण त्याचे ते देठ आहे ते थोडेसे कट करून घ्यायचे खालून. नंतर एका बाउलमध्ये आपण पाणी टाकून त्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत, जेणेकरून आपली जी वांगी आहे ते काळी पडणार नाही. आणि जेव्हा आपण हे वांगी कट करू तेव्हा चेक करून घ्यायचं आहे की ती किडलेली तर नाही आहेत ना. एका वांगीचे असे चारकडून असे कट लावून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला जे सारण आहे ते भरता येईल त्यामध्ये. आणि इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो मी थोडे जास्तच घेणार आहे, कारण यानंतर मी एक मसाला पापड पण बनवणार आहे, त्याचा व्हिडिओ मी नंतर कधीतरी शेअर करेन. कोथिंबीर ही कट करून घेतलेली आहे. आता जे आपण शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण तिखट, हळद, मीठ हे टाकणार आहोत. त्यासोबतच मी जिरे, धने आणि मिरची असे एक पावडर तयार करून घेतलेली आहे, ती पण त्यात टाकणार आहे. त्याने चव छान लागते. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे सैलसर मिक्स करून घेणार आहोत. आणि हे जे वाटण वाटण आहे हे आपण जी वांगी चिरलेली आहे त्यात आपण ती भरून घेणार आहोत. वन बाय वन ते व्यवस्थित त्यात भरून घ्यायची. आणि जर थोडंसं काही वाटण उरलेलं असेल तर ते आपण भाजीमध्ये टाकू शकतो. या पद्धतीनं हे भरून घ्यायचं आहे सगळं. आणि हे मी मसाले वाटून घेतलेले आहेत. हे मसाले आपण एकत्र पण वाटू शकतो, पण त्यावेळेस मी ते वेगवेगळे वाटलेले आहेत. आता सुरुवातीला आपण यामध्ये तेल टाकून त्यात जिरे टाकलेले आहेत. नंतर एक खोबऱ्याचं आपण वाटण केलेलं होतं पेस्ट, ते टाकायचे आहे. त्याला एक लालसर असं थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून जी पेस्ट केली होती ती मी आता टाकणार आहे. ते पण टाकून थोडं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आणि त्यातच अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची. आता हे मसाला हे मिक्स करून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण जे सुके मसाले आहेत ते टाकणार आहोत. यामध्ये मी जास्त काही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे.
आता ह्याच्यामध्ये तिखट, थोडीशी कश्मीरी लाल मिर्च टाकली आहे, हळद, मीठ कमी टाकायचं का, कारण आपण जे शेंगदाण्याचं कूटमध्ये टाकलेलं आहे त्याच्यामध्ये वांगी भरताना, त्यामुळं थोडंसं मीठ कमीच टाकायचं. आणि साईडला मी पाणी गरम करून घेत आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. आता हे सगळे मसाले मिक्स झाले की याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो छान असे थोडंसं मऊ होऊ द्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये असं बारीक असं आपण ते त्याच्यामध्ये फोडून घेणार आहोत. ते झाले की आता आपण आपले मसाले वांगी टाकायची मसाल्यामध्ये आणि परतून घ्यायचं, म्हणजे मसाला जे आहे ते त्याला सगळ्या वांग्याला लागून जातो. असं हलक्या हाताने ते परतून घ्यायचं आहे. ही परतली की मग ते जे आपण गरम पाणी केलं होतं ते त्यामध्ये टाकायचं. आणि आता ही भाजी आहे वांग्याची, ते शिजायला ठेवायची, पण हे फुल आचेवर नाही करायचं कारण त्याने भाजी थोडी पांढरी पडते. हे मीडियम आचेवरच बनवायची, शिजू द्यायची भाजीला. आणि त्यावर आता कोथिंबीर अशी टाकणार आहोत आपण. आणि ते होईपर्यंत मी माझी बाकीची कामे करून घेत आहे, पीठ मळून घेत आहे. माझ्या मुलीला पीठ मळायचं होतं, तिला ते खेळ मळायचं म्हणजे तिला ते खेळायचं असतं, लिहायचं त्याच्यावर, त्यामुळं मी ते तिला बसवलं शेजारी, तिलाही ते करायचं होतं. पण मी मळून ते साईडला ठेवलं आणि तिला एक छोटासा तिचा जो पोळपाट असतो, पोळपाट बेळणं आता देणार आहे. इकडे भाजी शिजतच आलेली आहे
आणि परीची छोटी चपातीसुद्धा तयार झालेली आहे.
हां, जवळपास झालेली आहे. आता हे बंद करायचं आज आणि थोडंसं त्याच्यामध्ये वाफू द्यायची भाजी. जास्त मसाला वांगी शिजली तर ते पण नाही चांगली लागत. बघा हे झालेली आहे आपली मसाला वांगी. ते आपण ताटात लावून घेणार आहे. त्यासोबतच भात, ज्या चपात्या केल्या होत्या त्या, पापड
आणि कांद्याची पात. आणि कशी वाटली तुम्हाला ही वांग्याची भाजी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.